Pahalgam pony असोसिएशनचे अध्यक्ष Abdul Wahid वान यांचा आमच्या ग्रुपवर एक मेसेज आला. मेसेज आल्यानंतर आम्ही लगेच बैसरन व्हॅलीमध्ये पोहोचलो. तिथे पोहोचायपर्यंत आम्हाला 3 वाजले होते. आम्ही आमच्यासोबत पाणी घेतलेलं होतं. आम्ही जे जखमी होते त्यांना पाणी पाजलं आणि जी लोक चालू शकत नव्हती त्यांना खच्चरांवर खेचरांवर तिथे लादून त्यांना आम्ही खालीपर्यंत घेऊन आलो. आम्ही जे तिथे पाहिलं ते अत्यंत वेदनादायक होतं. हे आमचं कर्तव्य आहे, कारण जे येणारे पर्यटक आहेत ते आमचे पाहुणे आहेत. ते येतात म्हणून आमच्या घरामध्ये जेवण आम्हाला मिळतं, दिवा जळतो, ते आमचे पाहुणे आहेत. त्यांच्यासोबत जे काही झालं ते अत्यंत वेदनादायक होतं. आम्ही सर्वत्र त्यांना ती मदत करण्याची प्रयत्न केला. आम्ही जेव्हा त्यांची जी संपूर्ण अवस्था पाहिली आमच्याही डोळ्यात अश्रू आले होते आणि त्यांच्याशिवाय आमचं जीवन शक्य नाही. जर ते आले नाही तर आम्ही इथे उपासमारीने मरून जाऊ. हे शब्द आहेत सज्जाद अहमद भट, जो एक शॉल विक्रेता आहे पहलगाम मधला, ज्याने तिथल्या कालच्या पहलगामच्या ज्या संपूर्ण इन्सिडेंट जो झाला, संपूर्ण दहशतवादी हल्ला जो झाला, त्यावेळी जखमींना मदत करण्यापूर्वी त्याची जी प्रतिक्रिया होती त्याची ही प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहे. सज्जाद अहमद भट काल परवाच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये 28 निरपराध व्यक्तींचा जीव गेलेला आहे. पण तिथे जखमींना मदत करण्यासाठी स्थानिक काश्मीरी लोकांनी, मुस्लिम लोकांनी सुद्धा मदत केल्याचे अनेक व्हिडिओज, अनेक ज्या प्रतिक्रिया आहेत त्या जखमी व्यक्तींकडून व्यक्त करण्यात येत्या, त्यांच्याकडून देण्यात आलेल्या आहेत. काय आहे त्या प्रतिक्रिया मागचं सत्य आणि कोण असे दोन हिरोज आहेत मुस्लिम समाजातले ज्यांनी आपल्या प्राणांची बाजी लावून तिथल्या जखमींना वाचवण्याचा प्रयत्न केला, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra. 28 पर्यटकांचा पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये दुर्दैवी अंत झाला. ते हिंदू होते म्हणून त्यांना मारण्यात आलं. त्यांचा जन्म म्हणजे त्यांचा जात, त्यांचा धर्म काय आहे हे विचारून त्यांना अतिशय निर्घृणपणे अतिरेक्यांनी, जे इस्लामिक दहशतवादी होते त्यांनी त्यांना ठार केल्याच्या बातम्या आपण सर्वत्र वाचल्या आहेत, पाहिलेल्या आहे. आणि हे सत्य मुळीच नाकारून चालणार नाही की ते सगळे लोक भारतीय होते, हिंदू होते म्हणून त्यांना मारण्यात आलं. परंतु त्या 28 जणांच्या यादीमध्ये एक नाव मुस्लिम होतं, त्याचं नाव होतं Syed Hussain, जो तिथलाच एक खच्चरवाला होता, पोनीवाला होता. याच पोनीवाल्या सय्यद हुसेनचा मृत्यू त्या गोळीबारामध्ये कसा झाला या संदर्भात जगदाळे जे कुटुंबीय आहे महाराष्ट्रातले, त्यांनी या संदर्भातलं त्यांची प्रतिक्रिया या संदर्भात दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की तो जो पोनीवाला होता तो आम्हाला मारू नका, म्हणजे जे पर्यटक आहेत त्यांना मारू नका म्हणून तो अतिरेक्यांना विनवणी करत होता. त्याने एका अतिरेक्याच्या हातातली बंदूक जी आहे ती हिसकावून स्वतःकडे घेतली आणि त्यामुळे त्यांना राग अनावर झाला आणि अतिरेक्यांनी हा यांना मदत करतो, यांच्या हातातनं म्हणजे अतिरेक्याच्या हातातनं बंदूक हिसकावून घेतली म्हणून त्यांनी त्या घोडेवाला जो पोनीवाला आहे त्याच्यावर गोळ्या चालवल्या आणि त्या गोळीबारामध्ये त्याचा मृत्यू झाला. अर्थात तो जो Syed Hussain होता तो तिथल्या पर्यटकांचे प्राण वाचवण्यासाठी अतिरेक्यांसोबत त्याची चकमक झाली आणि त्या चकमकीत तो मारला गेला. हे खुद्द जे जखमी आहेत, ज्यांनी आपल्या घरचे व्यक्ती गमावले, त्या जगदाळे आणि तत्सम जे कुटुंब आहेत महाराष्ट्रातलेच, त्यांनी हे सांगितलेलं आहे. काल Syed Hussainवर सुद्धा अंत्यसंस्कार जे आहे काश्मीरमध्ये पार पडले. गेला. तिथले मुख्यमंत्री अब्दुल्ला जे आहेत ते देखील उपस्थित होते. त्यांनी देखील सांगितलं की ज्या पद्धतीचा हल्ला काल पर्यटकांवर झाला तो अत्यंत क्लेशदायक आहे. तिथल्या स्थानिकांनी सुद्धा या संपूर्ण हल्ल्याविषयी, दहशतवादी हल्ल्याप्रती एक संताप जो आहे तो व्यक्त केलेला आहे. यामध्ये पहिला हिरो Syed Hussain, ज्यानं पर्यटकांचे प्राण वाचवण्यासाठी तर आपल्या प्राणाची आहुती दिली. पण दुसरा जो आहे तो म्हणजे Abdul Wahid, जो या संदर्भात म्हणजे जी पोनी असोसिएशन आहे पहलगामची, खच्चरांची घोड्यांची जी असोसिएशन आहे त्याचा अध्यक्ष आहे Abdul Wahid. याच्याबद्दल सांगायचं झाल्यास की हा त्या इन्सिडेंटच्या वेळी तिथे होता. त्याने जवळपास 10 जखमींना खच्चरांवर घेऊन आणि एकाला पाठीवर घेऊन जखमींना तो खालपर्यंत घेऊन आला, त्यांना त्यांनी मदत केलेली आहे. हा जो Abdul Wahid आहे यानेच ग्रुपवर सगळ्यात आधी तिथल्या लोकल ग्रुपवर सांगितले अशा पद्धतीचा जो हल्ला आहे तो बैसरन खोऱ्यामध्ये झालेला आहे आणि त्वरित मदतीसाठी या अशा पद्धतीचा मेसेज सुद्धा याच Abdul Wahidने केला होता. आणि त्यानंतर त्यानेच संपूर्ण ते जे जखमी होते 10-11 लोक जी जखमी होती त्यावेळीची, त्या जखमींना मदत करण्यासाठी स्वतः तो सर्व खच्चरांवर त्या जखमींना बसून त्यांना खाली घेऊन आला. आणि जेव्हा खच्चर संपले त्यावेळेस तो एका व्यक्तीला पाठीवर सुद्धा स्ट्रेचरच्या पद्धतीने तो त्याला सोबत घेऊन आलेला आहे खाली. हा Abdul Wahid हा तिथल्या असोसिएशनचा हेड आहे, अध्यक्ष आहे. याने सुद्धा आपले प्राण धोक्यात घालून तिथल्या जखमींना मदत केल्याचं वृत्त आहे. मंडळी, ही गोष्ट कोणीच नाकारू शकत नाही की तिथे जो दहशतवादी हल्ला झाला तो अत्यंत क्रूर होता. तिथे धर्म विचारूनच मारण्यात आलं लोकांना आणि ज्यांचा धर्म मुस्लिम होता त्यांना मारण्यात आलं नाही. केवळ एक व्यक्ती ज्यानं या पर्यटकांना मारू नका अशी विनवणी केली किंवा जो अतिरेक्यांशी लढला त्याला मारण्यात आलं. पण या संपूर्ण घटनेमध्ये, या संपूर्ण इन्सिडेंटमध्ये गेल्या जो दहशतवादी हल्ला झाला त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये भारतीय आधी व्यक्ती मेलेली आहेत. हा जो हल्ला झाला तो देशावर हल्ला झालेला आहे आणि म्हणून देशाचं अखंडत्व टिकावं म्हणूनच सगळ्यांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये या संदर्भातल्या. आणि हे जे दोन व्यक्ती आहेत, ज्या दोन व्यक्तींनी आपले प्राण धोक्यात घालून ज्या पद्धतीनं इतरांची मदत केली, ते दोन हिरोज आमच्यासाठी नक्कीच महत्वाचे आहेत. त्या हिरोचा देखील, त्या कडवट राष्ट्रप्रेमी भारतीय मुस्लिमांचा देखील, ज्यांनी आपले प्राण धोक्यात घालून यांना वाचवलं, पर्यटकांना वाचवलं, त्या सर्वांचा आम्हाला अभिमान वाटतो. धन्यवाद.